नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 25 June 2024, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज आपल्याला कांद्यासाठी बरेच दिवसापासून या ठिकाणी आपल्याला स्थिरता पाहायला मिळालेली आहे. कमी जास्त जरी कांद्याचे दर या ठिकाणी आपल्याला होत असले तरी जास्तीत जास्त 1 ते 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला एखादा दिवस सोडला तर 1 ते 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला रोज पाहायला मिळतो. तर आज कमीत कमी कांद्यासाठी 25 ते जास्तीत जास्त चांगल्या कांद्यासाठी 30 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर काल जे आहे ते कांद्याला 28 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर पाहायला मिळालेला होता. परंतु या ठिकाणी आज आपल्याला क्वचित या ठिकाणी एखादं जे आहे ते कांद्याचे वक्कल जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये जर मिळालं तर जास्तीत जास्त 29 ते 30 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वचित म्हणजे एखादं वक्कल म्हणजे शंभरात जर 2 ते 3 वक्कलमध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला 30 रुपयाचा दर पाहायला मिळते. नाहीतर सरासरी आपल्याला 25 ते 28 रुपये या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी दर या ठिकाणी आपल्याला निश्चित पाहायला मिळते. तर चला तर पाहूयात की आज मार्केटमध्ये या ठिकाणी आपल्याला कोणत्या कांद्यासाठी काय दर आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळते. तर चला पाहू की आज मार्केटमध्ये आपल्याला काय परिस्थिती पाहायला मिळते, कोणत्या कांद्याला काय दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. तर आज या कांद्यासाठी आपल्याला कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 24 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या कांद्यासाठी मीडियम साईजमध्ये कांद्याचा दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला या कांद्यासाठी मीडियम कांद्यासाठी दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी 18 ते 24 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याला या साधारणतः 25 ते 28 रुपये या ठिकाणी आपल्याला या कांद्यासाठी दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरामध्ये आपल्याला थोडाफार बदल आज पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांदा नसण्याचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला कांद्यामध्ये पाहायला मिळतंय. तर या क्वालिटीच्या कांद्यासाठी 15 ते 20 रुपयेपर्यंत या ठिकाणी आपल्याला या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर खराब कांद्याला सुद्धा या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे मागणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगला दर पण या ठिकाणी आपल्याला खराब कांद्यासाठी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये जास्तीत जास्त आज या कांद्यासाठी 28 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवकी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला एक दोन कांद्याचे वक्कल जर सोडले तर साधारणतः सरासरी 28 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला आज 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.